छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यातील मुख्य शक्तिस्थळे म्हणजे गड-किल्ले हेच. संवर्धनासाठी शासनाच्या माध्यमातून पुरातत्व विभागाच्या देखरेखीखाली मोठा निधी देऊन शिवस्वराज्याचे हे मानबिंदू भावी पिढ्यांसाठी इतिहास प्रबोधन करणारे ठरतील असा शुद्ध हेतू. ठेकेदारी पद्धतीने संवर्धन करणाऱ्यामुळे गडकिल्ल्यांच्या मूळ स्वरूपालाच धक्का लावून गडकिल्ल्यांचा ऐतिहासिकपणा नाहीसा करण्याचा प्रयत्न होत असल्याचा प्रकार प्रतापगड येथील गड संवर्धन कामामध्ये दिसून येत आहे. त्यामुळे शिवभक्त व स्थानिक संताप व्यक्त करत आहेत. शेवटी पुरातत्व विभागाला खडबडून जाग आली आणि काम केले बंद.
किल्ल्याच्या तटबंदीला टाईल्स लावल्या जातात. त्याच्यानंतरनं मी हे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपले जे स्थानिक सगळ्या ज्या सोशल मीडिया आहेत त्यांना हे टाकल्यानंतरनं तीन ते चार तासामध्ये पुरातत्व खात्याने यांना काम बंद करायला सांगितलं. आणि सोशल मीडियाचे अतिशय मनापासून धन्यवाद. त्यांनी असंच सहकार्य असू द्या आम्हाला. धन्यवाद.
आमचे मार्गदर्शक आदरणीय चंदोपा उतेकर यांच्या प्रयत्नातून लोकसहभागातून आम्ही प्रतापगड जीर्णोद्धाराचं काम हाती घेतलं होतं. त्याच्यानंतर प्रतापगड जीर्णोद्धार समिती एक निर्माण होऊन तिथं काम चालू झालं. कालांतराने ती बंद पडली, पण पुन्हा एक सह्याद्री प्रतिष्ठान नावाची एक महाराष्ट्रातली एक संस्था आहे, त्यांनी अवैधरित्या प्रतापगडच्या नावाखाली पैसे कमवले. आणि ह्या प्रकारे तुम्ही जरा व्हिडिओ इकडे दाखवा, हे बघा, ह्या प्रकारे प्रतापगडच्या तटबंदीचा दगडाऐवजी फरशीचं काम केलेलं आहे. ही बघा, ही फरशी जरा क्लोज घ्या साहेब, हे बघा, ही ही फरशी तटबंदीचा काही संबंध नाही आणि अशी नॉमिनल हे केलेलं आहे. जवळपास पन्नास लाखाचा भ्रष्टाचार ह्या कामावरती झाला.
प्रतापगडचा रहिवासी आहे. आज सकाळी आम्ही पूर्ण ग्रामस्थांनी प्रतापगडचा मुख्य चिलखती बुरुज आहे त्याची पाहणी केली. त्याच्यावरती सह्याद्री प्रतिष्ठानमार्फत जे काही आर सी सी काम झालं आणि त्याच्यावरती त्यांनी अक्षरशः मार्बलचा कडापा लावलेला आहे ड्रिलिंग करून, आणि ते निष्कृष्ट दर्जाचं पूर्णपणे काम केलेलं आहे. आपला आज महाराष्ट्रातलं आपण गड किल्ल्यांचं वैभव जपण्याचा प्रयत्न करतोय आणि याच्यामध्ये जिथं दगडी काम होणं गरजेचं आहे त्या ठिकाणी त्यांनी पूर्णपणे मार्बलचा कडापा लावलेला आहे. आणि हे काम करत असताना महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा मराठी अभिनेत्यांना प्रतापगड किल्ल्यावरती घेऊन येऊन त्यांना आव्हान केलं की महाराष्ट्रातल्या गड किल्ल्यांसाठी स्वराज्य निधी जमा करा आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेनं महाराष्ट्रातल्या किल्ल्यांसाठी स्वराज्य निधी दिलेला आहे आणि ह्या स्वराज्य निधीचा अशा प्रकारे किल्ल्यांच्या ठिकाणी काम करताना गैरवापर केला जातो. या ठिकाणी स्थानिक प्रशासन, त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी आणि मुख्य म्हणजे पुरातत्व विभाग, ज्या पुरातत्व विभागामार्फत ह्या आपल्या गड गड किल्ल्यांना परवानगी दिली जाते, कारण की गड किल्ले हे आपले जागतिक वारसा आहेत, वर्ल्ड वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये यांची नोंद आहे. तर किल्ल्यांचं काम व पुरातत्व विभागामार्फत मार्फत अशा प्रकारचे निकृष्ट दर्जाचं काम केलं जात आहे. याच्यावरती पुरातत्व विभागाने सुद्धा पाहणी केली करणं गरजेचं आहे आणि या ठेकेदारांना वेळेच आळा घालणं गरजेचं आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये मनापासून सुद्धा दुर्ग संवर्धन करणाऱ्या काही अनेक संस्था आहेत, त्यातलीच आपली प्रतापगडची माय भवानी सामाजिक संस्था, त्यांनी सुद्धा गडाचं काम खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आणि आता काही संस्था येत आहेत तिथं फक्त पैसे कमवण्याचं काम करतायत. दोन हजार बावीस साली सुद्धा गडाचं मुख्य तटबंदीच्या खालची काही भिंत कोसळली, त्याच्यामध्ये त्यांनी अक्षरशः थर्माकोल ओतलेला आहे आणि त्या काम माय <clears throat> त्यांनी सह्याद्री प्रतिष्ठानने केलेलं आहे.
कुठल्या संस्थेने काम केलं ते पण. सह्याद्री सह्याद्री.
अशा प्रकारचं निकृष्ट दर्जाचं काम केलं जात आहे. याच्यावरती वेळीच आपण सगळ्या शिवभक्तांनी आळा घालणं गरजेचं आहे आणि स्थानिकांचं सुद्धा लक्ष असणं गरजेचं आहे. धन्यवाद.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.